माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरामध्ये सजग solapur समितीच्या वतीने सोलापूरमध्ये होत असलेल्या डीजे डॉल्बीवरती कायमस्वरूपी बंदी आणावी समितीच्या वतीने सह्यांची मोहीम राबवण्यात आली. श्रावण सोमवार निमित्त ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या परिसरामध्ये 1 लाख लोकांच्या सह्यांचा उपक्रम सुरू झाला आहे. या सह्यांच्या मोहीममध्ये महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे तसेच अनेक अधिकारी, समाजसेवक तसेच नागरिकांनी देखील सह्यांच्या मोहिमेला सुरुवात केली आहे.
किंवा आपल्या धार्मिक स्थानामध्ये डॉल्बीचा वापर केला जातो. त्यामुळं लहान मुलं, अभ्यास करणारी मुलं, वृद्ध माणसं, वेगवेगळे जे समाजातले घटक आहेत त्यांना आणि कुठलेही आपले जे सत्पुरुष होते किंवा धार्मिक ह्याच्यामध्ये कुठेही आपल्या त्या डीजेचा आवाज करावा अशी कुठलीही आपली धार्मिक संकल्पना किंवा आपल्या कुठल्या आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा नाही आहे. आपल्याला साजरच करायचं असेल तर आपल्याकडं शासन नेहमी आपल्याकडं जे पारंपरिक वाद्य आहे त्याचा आवाज सुद्धा लोकांना भावतो. लेझिम असेल, ढोल असेल, ताशा असेल, तर याचा वापर करण्यास हरकत नाही. सर्व आपले जे solapur नागरिक असतील त्यांना आमचं आव्हान असेल की आणि शेवटी कसं होतं, लोकांची मागणी होती, त्यामुळं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आहेत ते सुद्धा याला होकार देत असतात. पण जर लोकांकडूनच जर ही लोकचळवळ म्हणून जर याला बंदी घालण्याची मागणी आली किंवा त्याचा वापर बंद करणं सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्या शेवटी आपणच सर्व समाजाचे घटक असलेले लोक त्याचा वापर करतो, तर ते त्याचा वापर न करता जर आपण पारंपरिक पद्धतीने आपले जे काही सण उत्सव असतील ते साजरे केल्यास हा जो लोकांना त्रास होतो, कारण शेवटी कसं होतं की ते डॉल्बीमध्ये आपले जे किमान आपली जी 85 डेसिबलची जी मर्यादा आहे ती नुसतं एक किती कमी आवाज होता त्याची ती मला वाटतं त्याची मर्यादेच्या पलीकडेच त्याचा आवाज असतो. त्यामुळं सर्व नागरिकांना आव्हान राहील आपले कोणतेही सण उत्सव असतील त्याच्यामध्ये पारंपरिक वाद्याचा वापर करावा आणि डॉल्बीचा वापर टाळावा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.